नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हो, आज आपण थंडी स्पेशल मस्त सगळ्यांच्या आवडीची अशी रेसिपी करणार आहोत. अगदी झटपट कमीत कमी साहित्यात पाहणार आहोत. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा एक भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 वाटी इतकी मुगाची डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला मुगाची डाळ ही आपल्याला 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ खराब होऊ नये ना म्हणून त्याच्यावरती भरपूर प्रमाणात पावडरची फवारणी केलेली असते. बघू शकता इथं डाळ धुतल्यानंतर किती सफेद पाणी निघालं आहे. 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ डाळ धुवून ह्या चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलेले आहे. एक 7 ते 8 मिनटं अशीच ठेवायची. बघू शकता डाळीतलं पाणी हे निथळलेलं आहे. सुट्टी सुट्टी ही अशी आपली मुगाची डाळ झाली. आता चला आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवले आणि इथं बघा जेवढी मुगाची डाळ घेतली होती का नाही तेवढंच आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ना 1 चमचा इतकंच आपल्याला तूप घालायचं आहे. बाकीचं तूप आहे ते पुढे कुठे वापरायचं ते तुम्हाला सांगेनच. आपलं तूप वितळलं की मग ह्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून ठेवलेली मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. मुगाची डाळ भिजत वगैरे ठेवायला लागत नाही, फक्त आपल्याला स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचे. तुम्ही एखाद्या कोरड्या कपड्याने पुसून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता ही मुगाची डाळ ना आपल्याला छान कलर येऊसपर्यंत, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. बघू शकता सुरुवातीपेक्षा आता थोडासा कलर चेंज झालेला दिसत असेल तुम्हाला मूगडाळीचा. आणि आता बघा पूर्णपणे आपल्या ह्या मूगडाळीचा कलर हा बदललेला आहे. छान कलर हा लालसर आला. इथं समजायचं आपली मूगडाळ ही छान अशी भाजली गेलेली आहे. मध्यम ते कमी गॅसवरती ना एक 7 ते 8 मिनटं ही मूगडाळ भाजायला लागते. आता ती मूगडाळ आपण थंड व्हायला ठेवणार आहोत. इथं बघा एक मिक्सरचं भांडे घेतलं आहे. मूगडाळ आपली थंड झाले. बघू शकता इथं मी हात लावून दाखवते. मूगडाळ आपली थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि आपण वाटून घेणार आहोत. गरम असताना वाटायला जायचं नाही. आता इथं बघा तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते मूगडाळ आपली भाजली की नाही ओळखण्याची. जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मूगडाळ घालतो का नाही तेव्हा छान कुरकुरीत असा आवाज येतो आणि एक मूगडाळ खाऊन दाताखाली बघायची, कडकन ती लगेच फुटली जाते, म्हणजे ही छान भाजली असं समजायचं. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मिक्सरला छान अशी ही फिरून घेतले. बघू शकता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, रवाळ अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. जणू काय आपण ह्याच्यामध्ये रवा मिक्स केला आहे अशी आपल्याला ही मूगडाळ वाटून घ्यायची आहे. एकसारखी छान अशी मूगडाळ आपली इथं वाटली गेलेली आहे. आता चला गॅसकडे वळूयात. तर बघा गॅस चालू करून आपण जेवढं तूप घेतलं होतं, जेवढी डाळ तेवढंच आपल्याला तूप घेतलं होतं का नाही, त्याच्यातलं अर्धच तूप आपल्याला सुरुवातीला घालून घ्यायचं आहे. बाकीचं राहिलेलं तूप ना बाजूला ठेवूयात, ते कुठे वापरायचं तुम्हाला पुढे कळेलच. तूप आपलं विरघळलं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे बेसनचं पीठ. गॅस मध्यम ठेवायचं आहे बरं का, किंवा कमी करू शकता, नाहीतर हे लगेच करपलं जाईल. आता बेसन पिठाचा छान सुगंध उठूसपर्यंत हे सुद्धा आपल्याला ह्या तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे.
बेसन पीठ आपलं परतून झालं की ह्याच्यामध्ये वाटलेली आपण मुगाची डाळ घालून घेणार आहोत आणि ही सुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता इथं मुगाची डाळ भाजायला वेळ लागणार नाही, कारण अगोदरच आपण छान कलर येऊसपर्यंत मूगडाळ भाजल्यामुळे इथं वेळ लागत नाही. बघू शकता रवाळ अशी मूगडाळ तुम्हाला इथे दिसतच असेल. ह्या टाईपचीच मिक्सरला लावायची बरं का, ह्याच्यापेक्षा जाडसुद्धा ठेवायची नाही आणि ह्याच्यापेक्षा बारीक पीठसुद्धा मूगडाळीचं करायचं नाही. आता बघा मुगडाळीचं आपण पीठ घातल्यानंतर ना तुपामध्ये लगेच मिक्स झालेलं आहे. एक 4 ते 5 मिनटं छान असं परतून घेतलंय, छान सुगंध ह्याचा दरवळायला लागलाय, म्हणजे समजायचं हे मिश्रण छान भाजलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कडकडीत इतकं गरम पाणी घालायचं आहे. पाणी सुरुवातीला अर्धच घातलंय आणि आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. आपण 1 वाटी इतकी मुगाची डाळ घेतली होती का नाही, त्याच्यासाठी 2 वाटी इतकं कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये पुढे दूध वापरणार आहे, त्याच्यामुळे पाण्याचं जरा प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्ही जर दूध वापरत नसाल तर पाणी किती वापरायचं हे तुम्हाला मी पुढे सांगतेच. आता बघा जेवढं राहिलेलं आपलं पाणी होतं का नाही ते संपूर्ण पाणी घातलंय आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर ना गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, नाहीतर ना तुम्ही फास्ट ठेवलात तर मूगडाळ पाणी लगेच शोषली जाईल आणि हवी तितकी मूगडाळ ही आपली फुलणार नाही. बारीक गॅस करून छान असं मिक्स केल्यामुळे ना हे आपलं मिश्रण बघू शकता अगोदरपेक्षा किती फुललेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध बघा 1 वाटीभर इतकं घातलेलं आहे. तुम्ही दूध नाही घातलात इथे सुद्धा आणखीन 1 वाटी गरम पाणी घातलात तरीसुद्धा चालेल, किंवा इथं ना तुम्ही मावा खिसून घातलात तरीसुद्धा चालेल, किंवा पाण्याच्या ऐवजी पूर्णपणे दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. ही पूर्णपणे तुमची आवड आहे. दूध घातल्यानंतर छान असं आपल्याला फटाफट मिक्स करायचं आहे, गॅस मात्र स्लो ठेवायचा आहे. आता बघा आपला अर्ध तूप राहिलं होतं का नाही, त्याच्यातलं आपण आणखीन तूप घालणार आहोत आणि 1 चमचाभर इतकं तूप बाजूला ठेवणार आहोत. आता बघा तूप घातल्यानंतर आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर आपण अर्ध तूप घातलं आणि आता अर्ध तूप वापरलेलं आहे. तर इथं तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल आपण काय करतोय. तर आज आपण थंडी आहे म्हटल्यानंतर काहीतरी झालंच पाहिजे, तर इथं आपण मूगडाळीचा शिरा करत आहोत किंवा मूगडाळीचा हलवासुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर बघा आत्तापर्यंत आपण गोडासाठी काहीच घातलं नव्हतं, तर गोडासाठी आपण घालत आहोत साखर. तुम्ही ह्याच्याऐवजी ना गूळ घातलात तरीसुद्धा चालेल. तर बघा जेवढी मुगाची डाळ घेतली होती ना तेवढीच इथं साखर वापरलेली आहे. आता बघा गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण 1 वाटी मूगडाळीसाठी 1 वाटी साखर ना हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. म्हणजे जास्तीचा गोडसुद्धा हलवा होत नाही आणि जास्त सफाकसुद्धा हलवा होत नाही. अगदी हे सेम प्रमाण तुम्ही घेऊ शकता. साखर घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. आणि इथे एक तुम्हाला सांगते ते म्हणजे शक्यतो करून नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे तळाला ना अजिबात चिटकण्याची भीती नसते. साखर घातल्यानंतर थोडंसं हे मिश्रण पातळसर होतं, आपल्याला सतत हलवत राहायचं आहे एक 5 ते 6 मिनटं. ह्याच्यातलं तूप सेपरेट होईपर्यंत आपल्याला हा हलवा सतत हलवत राहायचा आहे. बघू शकता ह्याच्यातलं आता थोडंसं तुम्हाला तूप सेपरेट होताना दिसत असेल.
आणखीन आपल्याला हलवत राहायचं. खरं सांगायला गेलं तर हलव्याचे बरेच प्रकार आहेत, म्हणजेच की गाजराचा हलवा, दुधी हलवा आणि आपण नेहमी सतत घरामध्ये करतो तो म्हणजे रव्याचा हलवा. पण इतर हलव्यांपेक्षा ना आमच्या घरामध्ये तर हा मुगडाळीचा हलवा आवडतो. अगदी 8 ते 10 दिवस नाही झाले ना तोपर्यंत सगळ्यांची फरमाईश असते ती म्हणजे मुगडाळीचा हलवा कर म्हणून. आता बघा ह्याच्यातलं तूप छान असं सेपरेट झालं आहे, छान रवाळ इथं आपला हा हलवा तयार झालेला आहे. आता बघा आपल्या 1 चमचभर इतकं तूप शिल्लक राहिलं होतं, तर हे तूप आपल्याला कुठे वापरायचं आहे बघा. इथं तडका पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये ते तूप घालायचं आणि हे तूप ना आपण गरम करून घेणार आहोत. बघा इथे तूप गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये एक 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम ना बारीक चिरून घेतले. तुपामध्ये ना घालून छान असं गरम करून घेऊन आपल्याला ह्या हलव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता आपण छान असं मिक्स करणार आहोत. हे ड्रायफ्रूट असे भाजून टाकले ना तर ना ते हलव्यामध्ये खाताना दाताखाली आले ना तर खूप छान लागतात. आता शेवटी आपल्याला घालायचे वेलची पूड, तर थोडीशी पाव चमच इतकी वेलची पूड घालून छान असं मिक्स करणार आहे. आता बघू शकता इथं आपला रवाळ छान दाणेदार मुगडाळीचा हलवा तयार झाला. आपण ह्याच्यामध्ये रवाळ होण्यासाठी रवा वापरलेला नाही, हा एकदम ओरिजिनल मुगडाळीचा आपण शिरा केलेला आहे. बघू शकता आता तुम्हाला ह्याच्या दिसण्यावरनं समजत असेल, वाव किती टेस्टी झाला आहे. रंगसुद्धा खूप सुरेख असा आलेला आहे. आता आपला मुगडाळीचा हलवा करून तयार झाला आहे. आता गॅस आपण बंद करूयात. खरं सांगू का, सर्व हलव्यांमध्ये बघायला गेलात तर चविष्ट म्हणायला गेलात तर ह्या मुगडाळीचाच हलवा बरं का खूप छान टेस्टी लागतो गरमागरम खाण्यासाठी. खरंच तुम्ही कधी खाल्ला नसाल ना तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये जरी करून बघा, एकदा तुम्ही केलात तर नेहमी तुम्ही हाच हलवा कराल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इतका टेस्टी लागतो, अगदी छान मऊ लुसलुशीत असा इथं आपला हा हलवा झालेला आहे. आता तुम्हाला तर इथे बघून समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. अगदी आपण कमीत कमी तुपामध्ये डाळ न भिजवता इथं आपण झटपटवाला हा हलवा केलेला आहे. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये तयार होतो. आता बघा इथं चमच्यावर घेतला आहे आणि तुम्हाला हाताने दाखवते तो किती मऊ लुसलुशीत झाला आहे. अगदी दाणेदार, आपण मिठाई खातो का नाही अगदी तसा झालेला आहे बरं का. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा, तोंडात टाकता विरघळणारा इथं आपला मूगडाळीचा हलवा तयार झाला. थंडी सुरू आहे तोपर्यंत नक्की करून बघा, मी सांगते म्हणून. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहता येतील, ह्याच्यात काही शंकाच नाही. चला मग पुन्हा भेटू नवीन अशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.